आता ही भांडी घासते सकाळची. हे कडुलिंबाचा पाला आहे आणि इथं नाश्त्याला चटणी केलेली शेंगदाण्याची आणि या पुऱ्या दुपारसाठी, भाकरी आणि चटणी नाश्त्याला आणि शेंगदाण्याचं कूट, सोयाबीनची भाजी सकाळच्या डब्याला केलेली. आणि याला पाणी भरायला सांगितलं टपामध्ये, तर नाटका करत होता. वरडले तेव्हा भरतोय आणि पळून गेला लगेच. बघा, गेला पळून. पाईप पण नीट नाही लावला त्याने. इथं कपडे धुवायचे आहेत. चालला झोपायला, त्याला झोपायचंच. आता मी इथं भांडी घासते. नाही, ते पाईप बंद कर.
पाईप काढून को बंद कर, मग मी बाहेर
चला, आता पानपुरीचा सामान आणलाय. आता पानपुरीची तयारी करतो. हे बघा हे सामान, वाटाणा, वाटाणा, बटाटा, हे सगळं पानपुरीचा मसाला आहे आणि हा सुहाना मसाला, पानपुरी मसाला. आता इथं वाटाणा उकडत घालते. वाटाणा आणि बटाटा एकत्रच उकडत घालते, ते बरं.
इथं आता वाटाणा उकडत टाकते. वाटाणा आणि बटाटा एकत्रच टाक.
वाटाणा आणि बटाटा रगडा तर करायचा आहे, दोन्ही एकत्र घातले तरी बरं आहे. आता गॅस पेटवला, आता कुकर ठेवते. शिट्ट्या इथं सगळं साहित्य बनवून झाल्यावर तुम्हाला दाखवते कसं झालं ते, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बाय. आता इथं शिट्टी झाली, आता गॅस बंद करते. आता गॅस बंद केला, मग नंतर उकडलं शिजून, मग आता थंड झाल्यावर नंतर काढूया, मग नंतर दाखवते. काय? आमचा सॅम बघा कसा झोपलाय, बघा कसा झोपलाय.